पुन्हा एकदा स्वागत आणि मध्य रेल्वे संदर्भात या घडीची एक महत्त्वाची बातमी. मध्य रेल्वेची वाहतूक विस्कळीत झालेली आहे. खडावली-टिटवाळादरम्यान रुळाला तडा गेल्याचं कळतंय आणि त्या कारणामुळे या ठिकाणची वाहतूक विस्कळीत झालेली आहे. अपसाईडची वाहतूक विस्कळीत झाली असून त्याचा परिणाम जो आहे तो मुंबईकडे जाणाऱ्या लोकलवर पडलेला आहे. खरं तर सकाळची वेळ आहे, आज सुट्टीचा दिवस आहे, त्यामुळे अनेकांचं नियोजन असेल फिरण्यासाठी जाण्याचं. अनेक कारणांनी माणूस घराबाहेर पडत असतो. जरी कामावर जाणाऱ्यांची संख्या आज कमी असली तरी रविवारचा दिवस असल्यामुळे अनेक विविध प्लॅनिंग असणार आहे बाहेर जाणाऱ्यांचं आणि निश्चितच त्यामुळे त्यांच्या प्रवासावरती या विस्कळीत वाहतुकीचा परिणाम झालेला असणार आहे. प्रदीप भणगे आमचे प्रतिनिधी या संदर्भात अपडेट देत आहेत. प्रदीप, नेमकं कारण काय कळतंय, कशामुळे ही वाहतूक विस्कळीत झाली आहे?
आपण जर बघितलं तर खडवली आणि जे टिटवाळा दरम्यान रेल्वेचा जो रूळ आहे याला तडा गेला होता. मात्र जर आपण आता बघितलं तर हा तडा जो रेल्वे रुळाचा तडा गेलेला आहे त्याचं काम हे पूर्ण झालेलं आहे. वाहतूक व्यवस्था वाहतूक जी आहे ही सुरू झालेली आहे. मात्र जर मुंबईकडे जाणारी जर वाहतूक बघितली ही तर तब्बल वीस मिनिटांनी उशिराने आहे. जी कसारावरून जी कल्याण मुंबईकडे येणारी वाहतूक आहे वीस मिनिटांनी उशिरा आहे. मात्र जो रेल्वे रुळा जो तडा गेला हा तडा मात्र आता दुरुस्त करण्यात आला आहे.
बरं बरं आणि वाहतूक सुरळीत झाली आहे आणि साधारण कधीपर्यंत पूर्ववत होईल ही सगळी वाहतूक?
आपण जर बघितलं तर आज रविवार आहे, त्यामुळे जर आपण बघितलं तर ह्या तड्यामुळे वीस मिनिटं madhya railway उशिरा धावत आहे.
हम्म
अजून याला काही काळ जाईल. बघितलं तर एक ते दोन तासात ही वाहतूक पूर्ववत होण्याची शक्यता आहे.
अगदी प्रदीप, अशीच अपडेट आमच्यापर्यंत पोहोचवत राहा. तूर्त धन्यवाद या माहितीसाठी.